तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत हत्तीखान्याकडे आणि आज फिरायचं वातावरण झालंय मस्त. पाऊस पण पडला होता काल, त्याच्यामुळं जरा मनात आलं, मित्र मित्र आलो. चला तर बघूया हत्तीखाना. तर मित्रांनो, आपण बघू शकतात हत्तीखान्यामधील एक जुना पुरातन शिल्प आहे. त्याचा इतिहास मला पण माहित नाही, काय आता पुन्हा बघू आपण. चला तर आता आपण आलेलो आहोत हत्तीखान्यात. आपण बघू शकता इथं काम चालू आहे. नवीन काही दगडापासून इथं भीती निर्माण केलेली आहे, ते बघूयात आपण. चला.
हम्म.
दोन तीन. तर मित्रांनो, इथल्यास आपल्याला असं खालून जावं लागतंय. बघूयात. मी इथं शिल्प कोरलेले आहे, इकडे पण बघू शकता गुहा टाईप. चला इकडून घे इकडे. तर मित्रांनो, आपण ह्या दरवाजातून आलो आत. दरवाजातून आल्या आल्या आत प्रवेश केले केले दोन हत्ती आहेत इकडे, पाहू शकता आपण दोन हत्ती. इथं सिमेंट आणि ह्या हत्तीची सूड कदाचित मोडली असावी, आक्रमणकर्त्यांनी इथं आक्रमण केल्यामुळे तोडली असावी कदाचित. पण हत्तीवर जे शिल्प आहे त्याच्या शिल्प आहे ते पाहू शकतात आपण. असं आखीव रेखीव पद्धतीचं शिल्प आहे. जवळून घ्या कॅमेरा. ते आहे, पण ते आता सध्याला म्हणजे जी- जीर्ण झालेलं आहे. बघू शकता आपण, भेगा पडलेला आहे दगडामध्ये. चला, तर प्रवास म्हणजे लोक येतात तिथं, या ऐतिहासिक वारशामध्ये लोक भेट पण देतात, पाहतात इथलं वास्तू कशी आहे ती. आता नवीन नवीन काम चालू झालंय, सरकारने लक्ष दिलेलं आहे. हे कदाचित पाण्याची टाकी असेल त्या काळातून, बघू शकता आपण. हे दाखव इकडे एकदा. चला इकडे बघा, आता ही भीती भिंती बघू शकतात आपण कशी आहे ती. इकडे पण परिसर भिंती आहेत, दगडा कोरलेला आहे हे टोटल नंबर एक मध्ये. इकडं हत्ती एक आहे, हत्ती बघू शकता आपण. याजवळ हत्तीच्या गळ्यामध्ये जे आहे, आपण बैलाला जसे घालतो तसे त्या काळात घातला असेल हत्ती. त्या गळ्यामध्ये त्याच्या साखळ्या म्हणजे घंटे दिसतात दगडाने कोरलेले. चला या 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 चल मी टॉर्च लावतो.
नाही नाही म्हणलं तरी पिंडीचा असावी बरं का,
भेट
कारण नंदीचा सरळ पिंड असते.
चालू आहे इकडे दाखवा एक मिनिट. शिल्प आहेत ह्यामध्ये कोरलेले. या इकडे
होय. कुठं काय होत आहे का काय?
त्या काळातील पाहू शकता आपण मूर्ती दिसत आहे मला भिंतीवर कोरलेली.
विष्णू
हे नटराजाचं दिसत आहे कदाचित.
व्हिडिओ आहे.
ही गुहा आहे, बघू शकता आपण.
दारूच्या बाटल्या दोन्ही.
चला
हा, इथंच पिंड असावा, कारण
इथं पण एक मूर्ती आहे.
ते असं रक्षित ठेवत नाही का आपण असे मूर्त्या करतो, तसं आहे ते.
चलताना सगळे चल चलतो. तर मित्रांनो बघू शकता वास्तूमध्ये आपण आलो.
अरे आधीच चालू केलं मी.
इथे मला वाटतं ही नंदी आहे जुन्या काळातील. इकडे प्रचंड मोठा दगड, त्यामध्ये नंदी कोरलेला दिसतोय. जवळून दाखवा, नंदी आहे ते. स्टॉप घ्या.
स्टार्ट.
तर मित्रांनो आता आपण वरून पाहू दृश्य कसं दिसतंय आपल्याला ती. चला या वरी या कॅमेरामॅन या वरी. अत्यंत निसर्गरम्य वातावरणामध्ये सर्व काही चालू आहे. आपण हत्ती दाखवा, हत्ती हत्ती खाली चालू, हत्ती घेऊन हत्ती हत्ती बघा तुम्ही. छान.